या ठिकाणी या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आपले आमदार आदरणीय शरददादा सोनवणे यांना मार्गदर्शन करण्याची विनंती करतो.
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविते परोपकार. हा जो परोपकार आहे, हा परोपकार करणारा व्यक्तिमत्व आपल्या समोर इथं बसलेलं आहे. त्यांचं नाव आहे महाराष्ट्र राज्याच्या वारकरी समाजाचं भूषण हरिभक्त परायण आदरणीय ज्ञानेश्वर महाराज कदम छोटे माऊली. आपण या ठिकाणी आलात आणि जे कीर्तन पुष्प समर्पित केलं, मी आपल्याला धन्यवाद देतो या तालुक्याचा पालक आमदार म्हणून. या ठिकाणी आमचे गुरुवर्य आदरणीय हरिभक्त परायण तुळशीराम महाराज सरकडे यांची उपस्थिती आहे. महाराजांचं सुद्धा टाळ्यांच्या गजरामध्ये सहर्ष स्वागत करतो. व्यासपीठावर आपल्या सर्वांचे खासदार आदरणीय डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब, माजी आमदार आदरणीय अतुलजी बेनके, व्यासपीठावर किशोर शेठ असेल, शरदराव असेल, दोन शरद, तीन शरद, एक दोन तीन, आदरणीय आनंदरावजी, सन्माननीय माऊली शेठ, सन्माननीय बोडके साहेब, सन्माननीय गुलाबजी नेरकर, तुषारजी, पांडुरंग पवार साहेब, गंगारामजी, आदरणीय प्रशांतजी, सन्माननीय मोहितजी, नेताजी दादा, आदरणीय या कुटुंबातल्या दोन, एक सभापती, एक उपसभापती, एक सभापती. उपसभापती राष्ट्रवादीने केली, पण सभापती शिवसेनेने केली या कुटुंबामध्ये.
बाळासाहेबांच्या.
खरं कुठे आहे आजी दादा? आदरणीय सर्व सन्माननीय जयवंतराव असतील, उपस्थित विटेकर सर असतील, रामदास शेठ असतील, रामदासजी यादव असतील, आदरणीय आमचे दुर्गुडे सर असतील, उपस्थित विलासराव असतील आमचे यादव, उपस्थित रोहितजी खरगे, विटेकर सरांचे सर्व नातेवाईक, मंडलिक सर आपण आणि उपस्थित सर्व त्याचे भाचे मंडळी, आमचा वामन परिवार, प्रशांत आहे आमचा गुले, उपस्थित सर्व खरं तर सावकार कोणाकोणाची नावं घ्यायची, श्रीधरजी शिंदे साहेब इथं बसले, बाळासाहेब बसले, अशोकदादा बसले, जिके बसले, आमचे आदरणीय पुन्नम सर बसले, सन्मान्य आमचा पंकज आहे, आमचा उंचा गडाचा सरपंच या ठिकाणी आमच्या अजय कनसे आहे, आमचा यशराज आहे, जैन पत संस्थेचे सर्वे सर्व आदरणीय जिता जितेंद्रजी या ठिकाणी गुंजाळ आहेत आणि सर्व सन्मान्य खरं तर प्रत्येकाची नावं घ्यावी. सचिन वाळू पासून तर ईश्वर पासून ईश्वर शेठ पासून तर आमच्या अशोक शेठ गुंजाळ पर्यंत सर्व सन्मान्य या गावचे सरपंच, उपसरपंच, या गावचे सर्व ग्रामस्थ, आण्याहून आलेले आमचे शांताराम बापू आणि उपस्थित सर्व सन्माननीय बंधू आणि भगिनी. खरं तर तालुका सांगू शकतो जी के सर, पण आता एवढा वेळ नाही अजितदादा आपल्याकडे. वेठेकर सरांची सुरुवात जी राजकारणाची आहे ती आदरणीय शेठ बाबांना राजकारणामध्ये आपलं कुटुंब जावं जयसराव कधीच वाटलं नाही. ही सगळी मंडळी जी होती शेतीनिष्ठ, शेतीप्रिय डॉक्टर साहेब, आणि ह्या मंडळीने शेतीची एवढी उत्तम निगा राखली. एकोणीसशे बहात्तरचा जो काळ होता जेव्हा दुष्काळ पडला रोहिताची, त्यावेळेला या सगळ्या आले माळशेतला खड्डा शेता आपला याचा झाडांचा खड्डा कोणी घेतला? आनंदराव शेठ बाबांनी घेतला. आनंदराव बहात्तरला माझा जन्म नाही, कदाचित या दोन्ही माणसांचा नाही बहात्तरचा जन्म, आपण तिघही नाही साहेब, पण तो खड्डा ज्यांनी घेतला आणि झाड ज्यांनी लावलं त्या झाडाची सावली ज्यांनी दिली ते होते स्वर्गवासी शिवनेर भूषण आदरणीय केरूशेठ कोंडाजी वेठेकर आणि कोंडाजी बालाजी वेठेकर. कदाचित बेनके परिवाराचा त्यांचा कुटुंबाचा संबंध पाठीमागून आला असेल, आमचा पहिला, कारण आमचं कुटुंब शरदराव चार पिढ्यांचं कुटुंब यांच्याशी जोडलं गेलेलं. आमची सगळ्यात पहिली चुलती कुठे परिवाराची इथं बसलेत आमच्या रोहिदाची बबन शेठ शंकर सोनवणे. अतिशय घट्ट नातं या कुटुंबाशी आमचं जोडलं गेलेलं. खूप जिव्हाळा, खूप प्रेम, खूप आपुलकी. शेठ बाबांचे स्वभावाचे खूप पैलू होते. शेठ बाबा जेवढे मायाळू होते तेवढे कडक होते आणि वेळ प्रसंगी कुणाला काय बोलतील तोंडावर एखाद्याचा फटकन नक्षा उठून टाकायचे. केवढा मोठा असो माणूस असतो तोंडावर बोलायचे एकदम रोखठोक. कोणी आला राम राम करायला, हा राम राम ठीक आहे, पैसे कुठे, शेतकऱ्यांना काय द्यायचं? हो दलाल दिलीपराव ते म्हणजे हो व्यापारी तुम्ही आले राम राम नंतर नोटा कुठे आहेत, आम्ही काय द्यायचं लोकांना, देतात दादा. पण एवढं व्यवहाराने आणि त्या कामकाजावर एवढं जबरदस्त पगडा खरं बेल बांधायचा आग्रह मी केला सरांना पहिल्याच वेळेला मी आलो होतो इथे आणि मी त्यांना म्हटलं शेठचं असं काहीतरी उभं करा, कारण शेठची जवळजवळ किमान माझ्या माहितीप्रमाणे एक हजार कोटीची तरी प्रॉपर्टी असली पाहिजे.
नाही अदृश्य, सदृश्य अदृश्य भाग नंतर. पण काय होते हो शेठ बाबा, नुसता असं वरती शर्ट केलं, हात घातला की पोटामध्ये पैसा पैसा, पोटात पैसा असला एकमेव जुन्नरचा माणूस म्हणजे केरूशेठ कोंडाजी वेठेकर, लक्षात ठेवा. हात घातला का पैसा. शेतकऱ्यांची तळमळ होती, विहीर करायची हे घेऊन जा पैसे, शेती डेव्हलपमेंट करायची तुम्हाला पैसे घेऊन जा, लागवड करायची पैसे घेऊन जा. खरं तर सर्वसामान्य शेतकरी माणसांसाठी पाईपलाईन करायची, बरोबर आहे. निवृत्ती शेठच्या भाषेत निवृत्ती शेठ देशमुख पिशीत पिशी पिशीत पिशी, म्हणजे किती पैशाचा अंत नाही, पण माणूस मात्र साधा. बघा तुम्हाला डॉक्टर साहेब सांगतो, मी हल्लीच्या जगामध्ये कडक कपडे घालणारे कर्जबाजारी पाहिले. काय पाहिले? कारण कपडे मात्र कडक नऊशे, पण मात्र मोठा कर्जाचा डोंगर. पण एवढाच मळका माणूस मी पाहिला का जो इंद्राच्या दरबाराची तिजोरी मोजत होता, त्याचं नाव आहे केरूशेठ कोंडाजी वेठेकर. माणूस मळका, निळा सॉक्स पांढरा सॉक्स. आता मला सांगा कुठला सॉक्स झाला का काय? राहणीमान साधे, राहणीमानाला फार काय किंमत दिली नाही, पण व्यापार व्यवहार किसनराव जोड नाही, जोड नाही आणि आजपर्यंत तोड पण नाही त्या गोष्टीला. अजूनपर्यंत केरूशेठ सारखे पुन्हा व्यक्तिमत्व या तालुक्यात होणं. मी त्यांना शिवनेर भूषण दिला. कोणी दिला? एकदा माझ्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजे, नाही तर काय दिला नाही तुम्ही बोर्डवर काय नसताच. हे मला नाव ठेवतात ही मंडळी आमची, राजकारण नाव ठेवलं पाहिजे, नाव ठेवलं पाहिजे. काय आणि खिलाफत मांडली, अरे मांडू नको, मांडू नको. ज्यांनी ज्यांनी केलं, ज्यांनी केलं. आता हा कारखाना काढला नसता, कुठला विघ्नहर कारखाना कोणी काढला खरं सांगा? दत्ता महाराज कोणी काढला? शेठ बाबांनी काढला आणि मी त्यांना शिवनेर भूषण दिलं. काही चूक केली नेता दादा? तुमच्या आजोबा होते मेहरबान डोके, तुमच्या आजोबाचा फोटो आमच्या ऑफिसमध्ये लावला, काही चूक केली? बघा आम्ही कोण आहोत, आम्ही कोणी नाही. या लोकांनी केलंय म्हणून ती गादी आपण चालवतोय आणि त्यांच्याच नावाच्या पुढे शिवनेर हे शिवनेरी भूषण हे नाव शोभून दिसतंय म्हणून ते शिवनेरी भूषण होते, लक्षात ठेवा. हे सोपं नाही. ही कल्पना होती माझ्या आयुष्याची, चांगल्या माणसांना पुढे काढणं आणि त्यांना नावलौकिकाला पात्र करणं. जांभळ शेठला आपण शिवनेरी भूषण दिलं. हे वल्लभ सर शिडीला बसले, वल्लभ सर माझ्यावर नव्हते यावेळेला, पण नसू द्या, पण मात्र काम मात्र लोकांचं केलं. हो अतुल शेठ तुमच्यावर पण नव्हते.
नसू द्या, समय समय की बात आहे, समय बलवान आहे, हे होत राहता. पण मात्र त्या मंडळींनी केलेले कर्तृत्व, त्यांनी केलेलं कर्तृत्व, मी कर्तृत्वाचं कौतुक करणारा माणूस आहे महाराज. तुम्ही कसं म्हटलं, एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे साहेब आले, संत तुकाराम महाराजांचा राजकारणामध्ये पुरस्कार घेणारं ह्या राज्यातलं पहिलं व्यक्तिमत्व, यशस्वी मुख्यमंत्री म्हणून एकनाथजी शिंदे साहेबांचं नाव लौकिक आहे. आता काही लोक पक्षामध्ये आड करून गेले, त्याला आम्ही काय करायचं, त्यांना नाही आवडत काही लोकांना. पण महाराजांनी उदाहरण जयश्री खूप चांगलं दिलं आज एकजुटीचं. एकजूट ही शृंखला आहे, एकजूट ही ताकद आहे आणि एकजूट हीच आयुष्याची खरी गणिताची, यशस्वी असलेल्या गणिताची सोडवणूक आहे. आणि म्हणून मी आधीच म्हटलं होतं पहिल्या वाक्यामध्ये, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्ट विते परोपकारे. जर हे संत आहेत तर माझ्या शेतकऱ्यांचा पण एक संत होता, त्यांचं नाव आहे केरूशेठ कोंडाजी वेठेकर, ते आमच्या शेतकऱ्यांचे संत होते. तर ते नसते तर शिवाजी दादा कुणाचं माळरान सुद्धा फुललं नसतं, ना कुणाचं कुटुंब उभं राहिलं नसतं, ना आमची स्लॅबची घरं झाली असती, ना आमच्या गाड्या आल्या असत्या. हे सगळे केरूशेठची पुण्याई आहे. आज त्यांच्या घरामध्ये त्यांच्या सुनबाई सरपंच झाल्या, उपसभापती झाल्या, त्यांची मुलगी आमच्याकडे आली आमच्या वाघ परिवारामध्ये, ते आमच्याकडे येऊन त्या ठिकाणी सभापती झाली. समाजाच्या उच्च पदावर ही मंडळी काम करतात आणि आज सुंदर वेद बांधली. डॉक्टर साहेब, तुम्ही वेळात वेळ काढून आलात, खूप बरं वाटलं. आपण आता सगळ्यांनी मिळून हे वेशीचं सुंदर उद्घाटन आपण करूया. परंतु हे गाव अतिशय चांगलं आहे, सुंदर आहे. या गावची बैठक सुद्धा अतिशय चांगली आहे. एकात्मतेच्या भावनेने त्यांनी आता एक धर्मध्वज उभारला, उभारला ना एक धर्मध्वज. आणि विषय म्हणजे या गावाची स्मशानभूमी बघण्यासारखी आहे. लोक सहभागातून, लोकवर्गणीतून या लोकांनी सर्वांनी ते काम केलंय. म्हणजे देखना घर तर कोणी बनवतं, देखना बंगला तर कोणी बनवतं, पण देखणे स्मशानभूमी करणारा आदर्श गाव म्हणून पिंपरी पेठाने आपली एक वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. पिंपरीकरांना मी धन्यवाद व्यक्त करतो. खरं तर या सगळ्या गोष्टी आपण खासदार साहेबांचे दहा लाख रुपये आले, जमा झाले, धन्यवाद, काम झालं. आपण सगळी मंडळी कामाची, आपल्याला काम करून पुढे जायचं आहे. केरूशेठचा फार मोठा आदर्श आहे. मी तुम्हाला गंमत सांगतो, मी व्यापारी होतो मुंबईला. मला केरूशेठ म्हणायचं, शरद, म्हटलं काय बाबा, चला घासा बसा गाडी. म्हटलं काय काय नाही, ही आता आपल्याला शेतकऱ्यांना पोती द्यायला नाही, म्हणजे बारदाना.
तेवढी गाडी टाकून माझ्या जोडीला कोण नाही, तू चल म्हटलं चला. टेम्पोचा एक टेम्पो चालक बाबा मी आणि मला पाठीमागं ते याच्यावर बसवायचे. कशावर? पोत्याचे बारदाचे बंडल त्याच्यावर बसायचा. मी पण आपल्या रुमात बसायचा, झोपायचा. काय त्यावेळेला काय करायचं आम्हाला. इथं आल्यानंतर इथं आल्यानंतर ते खाली उतरून घ्यायचे गोडाऊनला आणि चार माणसं असायची, ते सगळे थप्पी लावायची पैशाची. माझे डोळे एवढे मोठे झाले. अरे म्हटलं मी याच्यावर झोपून आलो. काय शेठ बाबाचं डोकं होतो असा माणूस. साध्या बारदानामध्ये पैसे लपेटून अर्धा टेम्पो भरून पाहायचा आणि दुसऱ्या दिवशी सगळ्या शेतकऱ्यांना बोलवायचे आणि पट्टी पेडवायची. अशा आदर्श माणसाला त्यांचा मुलगा, त्यांचा नातू आता डॉक्टर झालाय आमचा, कुठे तो समीर मनोज, त्यांची सुषमा, सुषमा म्हणजे सुनबाई सुद्धा आमच्या मुंजळपडोची लेक आहे ती, ती सुद्धा डॉक्टर झालेली आहे. बाबांची तपश्चर्या, बाबांचे कष्ट बाबांना वाया नाही गेलं. बाबांच्या पश्चात सुदाम शेठ असतील, हे त्यांची भावंड असतील, त्यांची नातवंड असतील, त्यांची पतवंड असतील, यांनी सुद्धा चांगली दिशा घेतली आणि ही दिशा बाबांच्या कर्तृत्वाला उंची ठरली. तो आमचा बाबांचा एक माझा सहकारी बसलाय बघा, तो उल्हास कुठे, बाबांचा फॅन. आमचा तिकडे कुंडलिक डुंबरे, आमचा इकडे अरुण हुडवडे, ही सगळी बाबांची माणसं, बाबांनी घडवलेली, बाबांनी वाढवलेली, बाबांनी मोठी केलेली. त्यातला मी एक आहे. मला वेठेकर लोकांनी कधीच मतदान नाही केलं, तुम्हाला मी सांगतो. पण मात्र मी वेठेकरांपासून घडलो हे सांगायला मी माझ्या आयुष्यात कधीच कमी पडलो नाही. केरूशेठचा हात आमच्या डोक्यावर होता, केरूशेठचा आशीर्वाद आमच्या डोक्यावर होता. मी तुम्हाला सांगितलं ना, रामूदादा सारखे माणूस एक केला मध्ये, रामूदादा बोडसले महाराज कोल्हे साहेब, मी दृष्टीने सांगितलं या निवडणुकीला मी रामूदाच्या पाया पडलो. मला वाटले जावं, थाप मारली, आशीर्वाद तुम्हाला, पण मत घड्याळाला. मत कुणाला? आता ह्या वेळेला घड्याळ नव्हतं, ह्या वेळेला त्यांची होती तुतारी. म्हटले मत तुतारीला. म्हटलं बाबा ठीक आहे, आता मत तुतारी तर तुतारी. मग मी निवडून आलो, पुन्हा गेलो, पुन्हा पाया पडलो. म्हटलं जावई बघा, मत जरी तुतारी असेल तर आशीर्वाद मात्र इतका पक्का होता का माझा जावई आमदार झाला म्हणजे झाला. किती हुशार ही जुनी माणसं म्हणजे काय साधी माणसं होती का हो दत्ता महाराज? हा एकदम ब्रँड माणसं होती. पण हसून खेळून कधी दुरावा नाही, मनामध्ये कधी आडी नाही सरपंच साहेब, कधी भांडणारे नाही. एकदम मन मन मोकळेपणाने भेटायची, बोलायची, चहा पाजायची. हल्ली काय झालं, माणसं तुसडी झाली. तुसडी म्हणजे इकडून बघतात तिकडून जातात, नाही आपले नाही आहे. अरे आपले नाही तुपले नाही, आपण तालुक्याचे ना सगळे, आपण एकमेकाचे सगळे. खरा तो एकच ही धर्म जगाला सावकारचे बस आम्ही तुमचा जीव काढला.
जगाला प्रेम अर्पावे. केरूशेठ वेठेकर यांना आपल्या सर्वांच्या वतीने सलाम देतो, अभिवादन करतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.